सध्या Maharashtra त पोलीस भरती चालू आहे, तरी पण वयवाढीचा पण काही संदर्भ एवढे म्हणजे निवेदन दिले 288 मुलांना, आमदारांना, खासदारांना, तरी पण त्यांनी नाही का काहीच त्याच्यावर ऑप्शन घेतलेलं नाही आहे. तरी पण तुम्ही आम्हाला वय वाढून द्यावं. आणि अधिवेशनात तुम्ही बोलले होते की बाबा नाही का आम्ही वय वाढून देऊ, मुलांचं नुकसान करणार नाही, तरी पण जे करायचं तेच करतायत. आणि शिवाय आपलं बँड्समन, जेल पोलीस ही पण भरती 5 वर्षापासून निघलेली नाही, त्या पण मुलांचं नुकसान होतं आहे, म्हणून याच्यावर ना कार्यवाही व्हावी हीच.
की जी आता पोलीस भरती आहे, तर ही पोलीस भरतीसाठी जी मराठ्यांची मुलं वा मुली आहेत तर त्यांना फॉर्म भरण्यासाठी 4 दिवस बाकी आहे. तर त्याच्यामध्ये मेन मुद्दा असा आहे, मुलांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे की फॉर्म भरायचा कशातमध्ये, म्हणजे EWS की ECBCमध्ये, कारण EWS तर त्यातनं काढून टाकलं आहे आणि ECBCमध्ये भरायचं तर आम्हाला प्रमाणपत्र मिळत नाही. कारण प्रत्येक ठिकाणी मुलं मुलींना हे सांगितलं जातं आहे की तांत्रिक अडचणी आहे. मग तांत्रिक अडचणी आहे तर 4 दिवसामध्ये मुलांनी काय करायचं? तर मेन मुद्दा हा आहे की आम्हाला वेळ वाढवून पाहिजे, नाहीतर मग जशी MPSCची परीक्षा पुढे ढकलली गेली तशीच पोलीस भरती पुढे ढकलण्यात यावी, बस एवढंच सांगणं आहे सरकारला.
काय नाव आपलं?
शोभा जाधव.